अगोबाई अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगोबाई ढगोबाई अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगोबाई ढगबाई. वारा वारा गर गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम.
वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम.
वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी. आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगोबाई ढगबाई.
मोठी चप्पल आहे, ती नाही घालायची. मोठी चप्पल आहे, पडतं पडतं. ती चप्पल घालायची नाही, पडते.
खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची बडबड फार.
लोका चप्पल आहे, मारतील लोकाच्या आहे. लोका चप्पल आहे, काढ इकडे. लोका चप्पल आहे, काका चप्पल आहे, मारतील काका. काढ. जा, डान्स कर जा, दीदी जा लवकर, डान्स कर जा.
खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची बडबड फार. डुंबायला डबक्याचा करूया तलाव, डुंबायला डबक्याचा करूया तलाव. साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. अगबाई ढगबाई.